तर सर्वप्रथम सर्व TENDER GURU सपोर्ट करते असं सर वगैरे. मला टेंडर क्षेत्र सर्वात पहिलं काय माहीतच नव्हतं सर. मुळात म्हणजे माझा आणि या फील्डचा काहीच काटोकाट संबंध नव्हता. पण मेन म्हणजे झालं असं की समाजामध्ये सर नित्य वावरत असताना झालं असं की मला बरेचसे असे कॉन्ट्रॅक्टर ते नाव कानावर पडलेलं होतं, पण काही संघटनेमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते. मग ते त्यांची अशी बॅनरबाजी वगैरे करत आहे की बाबा आम्ही या या संघटनेचे कार्यकर्ते, आम्ही हे करतो ते करतो. मग मला नेमकं समजायला नव्हतं की हे यांची इन्कम जनरेट कुठून कशा पद्धतीने करते. आता सोपं उदाहरण आहे की बाबा आपण एखादी संघटना चालवत असू तर संघटनेचं काही काम करण्यासाठी जी मोलाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पैसा. की बाबा विविध पद्धतीने त्यांचा गाडी खर्च असो, त्याच्यानंतर त्यांचे अदर जे काही खर्च असो संघटनेमध्ये होत असलेले प्रोग्राम मॅनेजमेंटचे असो किंवा बाबा एखादा विविध कार्यविषयाचा असो सर. तर मी कॉमर्सचा स्टुडंट असल्यामुळं मला प्रत्येक त्यांचा खर्चाच्या विभागणीचं माहिती राहतं, कारण अकाउंट माझा विषयच आहे. तर मग त्याच्यामुळं मग मला माहिती झालं की अरे हे एवढं सारं पैसे मॅनेजमेंट कुठून करतात. आणि मेन म्हणजे सर एज्युकेशन सिस्टम अशी पद्धतीची तयार झालेली आहे आत्ताची की बाबा ती थेरॉटिकल आहे सर्व काही. थेरॉटिकल असल्यामुळे ती कसं आहे सर, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणता की बाबा डोक्यावरून जाऊ दे, डोक्याच्या बाहेर नका जाऊ दे, मग हीच मेथड सर आमच्या शिक्षण व्यवस्थेवर हे व्हावं लागली, काय मॅच व्हावं लागली तुमचं बोलणं नाही बऱ्याच पद्धतीने. आता सर माझं सध्या आता हे ग्रॅज्युएशनचं इयर आहे, पण 11वी 12वीला असताना आम्हाला हे सर्व काही आमच्या 11वी 12वी ह्या इयत्तेच्या अभ्यासक्रमामध्ये समावेश आहे सर याचा. एकल भागीदारी संस्था असो, त्याच्यानंतर पार्टनरशिप फर्म असो, त्याच्यानंतर हिंदू एकत्र कुटुंब संस्था, या सर्व काही गोष्टी आम्हाला शिकायला आहे सर. पण मेन म्हणजे झालं असं सर, जेव्हा त्या गोष्टी वाचल्या तर ते काहीच कळायला नव्हतं आम्हाला ना. कॉलेजमधून असा रिस्पॉन्स आला की नेमकं हे प्रॅक्टिकलरित्या राहतं काय, की एवढं कळालं आम्हाला की बाबा पार्टनरशिप फर्म म्हणलं की दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्रित येऊन त्यांचं काहीतरी एखादं कंपनी स्थापन करतात, त्यांचा व्यवहार चालू करतात, ती झाली त्यांची फर्म. आणि एकल भागीदारी संस्था म्हणजे कशी की बाबा एकच त्याच्यामध्ये प्रोप्रायटर राहतो, घाटा येऊ तोटा येऊ ते त्यालाच भरावा लागतो. आणि त्याच्यानंतर एक होती ती हिंदू कुटुंब एकत्र संस्था अशी हा, तर मग त्याच्यामध्ये कसं राहतंय की बाबा ते त्यांचे सारे फॅमिली मेंबर राहत असते त्याच्यामध्ये.
HUF.
तर मग ऍक्च्युअली त्याचा आमचा प्रॅक्टिकलरित्या फायदा काय याचा काहीच संबंध नव्हता सर. मग माझं ते 11वी 12वीचं पिरियड गेला, मला त्याच्यात काहीच समजलं नाही नेमकं चालू काय. मग त्याच्यानंतर जेव्हा मी थेरॉटिकलरित्या असं पाहायचा प्रयत्न केला तर मग मला समाजातून तर कळालं की बाबा हे टेंडर वगैरे घेतात, सरकारी कामं घेतात, मग हे इथं इथं नाल्या पट्ट्याचे बांधकाम घेतात, रोडाचे बांधकाम घेतात, मग हे नेमकं सर्व हे करतात कुठून, याला काही ना काहीतरी मिनिंग असेल तेव्हा हे सर्व काही सूत्र हळत असेल. मग तेव्हा मग मी विचार केला, मग तेव्हा मला असं कळालं की बाबा ही संस्था आहे तर आपण ही युट्यूबवर सर्च करून पाहू संस्थाचं नाव किंवा सेवाभावी संस्था. मी टायटल टाकलं होतं युट्यूबवर सेवाभावी संस्था. मग सेवाभावी संस्था तयार आपलं ते टायटल टाकल्याच्या नंतर YouTubeला मग तुमचं चॅनल मला सेव्ह झालं आणि तुमचे व्हिडिओ सेव्ह झाले, की बाबा TENDER GURU नावाचं असं चॅनल आहे, तिथे इन्फॉर्मेशन वगैरे भेटते. मग मला बऱ्यापैकी काही कळालं बरं सर. मग ते कळाल्याच्या नंतर मी व्हिडिओज वगैरे पाहत राहिलो. मग त्याच्यानंतर मला दुसरं एक रिलेटेडमध्ये ऑप्शन तयार झाले. म्हणजे आपण चॅनल बघतो ना, ते विविध सजेशन येत असते विविध चॅनलचे. तर मग एक लातूरचं लातूर अड्डा म्हणून आहे, त्यांचं पण तसंच होतं. मग ते तसं टायटल देत होते की बाबा आम्ही संस्था रजिस्ट्रेशन करून देतो सरकारी कामाविषयी असं तसं. मग मी जेव्हा त्या दोघांचं आणि तुमचं कम्पॅरिझन केलं तर मला बऱ्यापैकी तुमचं बरं वाटलं सर त्या मानाने. मग त्याच्यानंतर मग मी विचारच केला की बाबा आता आपल्याला कोणतीच फील्डमध्ये काम करायची गरज नाही. म्हणजे व्हायला असं सर की आम्ही ज्या फील्डमध्ये चाललो, आम्ही तरुण, आम्हाला तिथं आमचे एक तर गाजर दाखवलं चाललं मुळामध्ये म्हणण्याचं कारण नाही तर कसं आमच्या हालत कडीपत्त्यासारखे झाले. जिथून जिथं जिथं ताटामध्ये आमचा समावेश होतो तिथून आम्हाला बाहेर फेकलं चाललं. असे स्पर्धेचे युग झालेले. आणि टेंडर हे असं क्षेत्र तयार झालेले सर, इथं आडमाप काम आहे सर. तुम्ही महाटेंडरवर सर्च करा, ते साईबाबा ट्रस्ट वेबसाईटवर सर्च करा किंवा इतर GM portal वगैरे जे असेल ते, म्हणजे याच्यामध्ये विविध पद्धतीचे कामं आडमाप पडलेले आहेत सर. आपण आजच्या पिरियडला म्हणतो रोजगारच नाही, बेरोजगार आहे बाबा, मला रोजगार पाहिजे, हे ते इकडं तिकडं धावपळ, कुठं प्रायव्हेट जॉब करा, त्याच्यात फॅमिली कंडिशन हे ते, या साऱ्या गोष्टी ज्या फेस करणं पडायला लागल्या आजच्या पिरियडला. मग या पिरियडला एवढा मोठा प्लॅटफॉर्म आपल्यासाठी तयार केलेला आहे. मेन म्हणजे कसं सर की ही जी इन्फॉर्मेशन आहे ही समाजामध्ये चांगल्या पद्धतीने सांगितलेलं जात नाही. याचा मला काय आता परिपूर्ण अनुभव झालेला आहे सर. म्हणजे ह्या ज्या गोष्टी या समाजामध्ये अशा सांगितल्या जात नाही हायलाईट करून की बाबा हे नेमकं सूत्र कसे चालते आणि कुठून हलते. याचं जागतिक उदाहरण आहे सर. मी आहे ना सर, माझा फ्रूटचा गाडा पण लावत असतो पहा, शेतकरी बांधव कोण फळ विकत घ्यायचे, जसं बोल मी गाडा पण लावत असतो एक एक्स्ट्रा इन्कम जनरेट व्हावं म्हणून. मग मी बसच असताना पहा मी आहे ना आपलं रोड पट्ट्याचे ते नाले नसते का बनलेले, त्याच्या बाजूला मी माझे दुकान लावत असतो. मग ते दुकान लावत असताना आहे ना माझ्याकडून 20-20 रुपये असे गोळा करत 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 एक पोरग येत होतं पहा, म्हणजे ते 20-20 रुपये असे गोळा करायचे नगर परिषदचा म्हणून आणि चिठ्ठी द्यायचा ना मला. मग मला कळत नव्हतं यार की हे 20 रुपये काय म्हणून आमच्याकडून गोळा करायला लागला, याचं काय समजत नाही मला, म्हणजे काय हे आपल्याला लुंगडा लागला. मग जेव्हा मी या गोष्टीचा विचार केला तुमचे व्हिडिओज वगैरे पण मग मला कळालं की हा ठेका राहतो, ते टेंडर राहतं की बाबा महानगरपालिका की ते कर गोळा करायचा आणि ते ठेका त्याने घेतलेला राहतो.
ऑप्शन.
मग मला तसं कळालं. मग ते जीच मला तशी इन्फॉर्मेशन झाली, मग मी त्याचा पाठपुरवठा केला. मग म्हणलं यार या पोराला विचारावं, मग नंतर आपल्याला पण असं करते येईन म्हटलं, आपलं पण सूत्र लागून जाईल. मग मी जेव्हा त्या पोराला विचारलं, म्हटलं अरे यार हे कसं आहे काय मला सांग बरं थोडं, म्हणजे तू याच्यामधलं ऑलरेडी आहे, मला माझं पण याच्याशी संपर्क झाले, मला पण थोडीफार माहिती आहे, मला सांग म्हटलं त्याच्यातलं काय. तर मग त्याच्यावर तिने मला एकच शब्द सांगितला की म्हणे बाबा याच्यासाठी याला गुन्हेगारी करायला लागते म्हणे.
हो, प्रॅक्टिकल आहे सर, रियालिटी. तो म्हणतो गुन्हेगारी करायला लागते बाबा, आम्ही असे माणसं तसे माणसं हे ते. अरे मग म्हटलं बाबा तू तर सरकारचा का सरकारकडून नेमणूक झालेला हे म्हटलं एक का ठेकेदार, आणि तू असं म्हणतो बाबा गुन्हेगारी हे ते.
ठेकेदार.
मग म्हटलं बाबा हे क्षेत्रामध्ये का सारे गुन्हेगारच भरलेले का काय पावा म्हटलं याचं. मग मग त्याच्यानंतर सर मी जेवढे पण योजना होत्या काय योजनेचा मग मी अभ्यास केला, बघितलं त्याची पात्रता वगैरे हे ते. मग तिथे गेलो, मग मी तिथं पाहिलं रे गुन्हेगारी वगैरे काय नाही, म्हणजे हे अंगुठा छाप लोक आहे, यांचा आणि ह्या फील्डचा काहीच संबंध नाही, फक्त एक यांच्याकडे अनुभव आहे जे आमच्याकडे नाही. अनुभव पात्रता. आम्ही इकडेच परेशान झालेलो आहे की बाबा आम्हाला टेंडरच भरायचे, पण हे दोन अनुभव कमी द्यायला लागले छोटे छोटे छोटे. आणि वर हे कसं यांचे स्टेटस दाखवते की बाबा हे रेग्युलर असे तसे, पण बाहेर समाजामध्ये यांचे स्टेटस असे की आम्ही गुन्हेगार आहे. एक सोप्या पद्धतीत सांगायचं गुन्हेगारी क्षेत्र. मग तेच समजा ना मला, मग हे चालू काय नेमकं. मग ज्या पद्धतीने आज तुम्ही एवढं विस्तार स्वरूप सांगितलं सर, तर मग मला माझा हा बऱ्यापैकी डाऊट क्लिअर झाला की बाबा हे जे योजना आहे ह्या आमच्यासाठीच सरकारकडून राबवल्या जात असते की बाबा जेणेकरून आमच्यासारख्या तरुण पिढी इथं तिथं न भटकता आपलं स्वतःचा स्वयंरोजगार निर्माण करून इतरांना रोजगार द्यावं हे हेतुकरिता. त्यासोबतच विविध योजना पण येतात ना सर सरकारच्या, काही आम्हाला माहीत राहत नाही. आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की बाबा स्टार्टअप इंडिया हा एक उपक्रम आला होता, ज्याच्या पद्धतीने गुजरात सारख्या राज्यामध्ये 5-5 लाख रुपये हे फक्त ते प्रायव्हेट लिमिटेडच्या रजिस्ट्रेशनसाठीच झाले. आणि हा पण सर आम्हाला 12वीला काय आत्ताच BCom first इयरला अभ्यास आला होता स्टार्टअप इंडिया, पण आम्हाला हेच समजा की स्टार्टअप इंडियाच नेमकं काय, त्याचं ऍक्च्युअल प्रॅक्टिकलच माहिती नाही, तर मग ते समजणार कसं. मग तेच ना, मग त्याच्यामुळं झालं असं की मग मला हे सारे प्रश्न, या प्रश्नाने माझा दिमाग एकदम असं हे झाला, हँग झाला. आणि मेन म्हणजे आता आम्ही अशा वयामध्ये प्रवेश केलेले सर की या म्हणजे प्रत्येक गोष्ट शिकावीशी वाटते, पण त्यासोबतच ती गोष्ट लवकर अचीव करावं याच्याकडे आमचं जास्त धडपड चालू असते. मग त्यासाठी पण मी सरांना बऱ्याच वेळा कॉल केला, मयूर सरांना पण बऱ्याच वेळा परेशान केलं कॉल करू करू. सरने तर मला कॉल उचलले नाही. मग मी समजून घेतलं की अरे यार मग सर कसं आहे, सरांना कामं राहतात, आपण जसे बिनकामे तसं सर नाही. मग त्याच्यामुळे आपल्याला काय करणं आहे, पहिले इन्फॉर्मेशन वगैरे घेणे, मग सर्व गोष्टींचं नियोजन करणे. मग मला या जसं जसं वेळ चालला ना तसं तसं सर्व काही गोष्टी कळून यायला. मग मला पण समजलं की बाबा प्रत्येक गोष्टीला एक ठराविक वेळ असतो, त्याच्यासाठी काही लिमिट असते, त्याच्यासाठी काय आपले हक्क अधिकार असते. प्रत्येक गोष्टी मनासारखी होत नसते. फक्त एवढं आहे की जो जो वेळ जात असतो त्या वेळेसोबत येणारी ती चाहूल, ते धडपड आणि ते गोष्टी प्राप्त झाल्यानंतरचा आनंद, ह्या सर्व काही गोष्टी आयुष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा अनुभव माणसाला देऊन जात असतो. मग त्याच पद्धतीने हा अनुभव मला आला. ज्या पद्धतीने मी सरांशी म्हणजे एवढा इन्स्पायर झालो होतो मी सरांशी की मी 3-3 4-4 वेळा चकरा मारायला पण मला काय वाटत नव्हतं.
तिथं ट्रेनिंगमध्ये ठीक आहे, चालू आहे.
मी माझं काम वगैरे सोडून लगेच सरांना भेटायला. पण ते आता माझं असं बॅड लक की मला मयूर सरांशीच भेटणं झालं, सरांशी भेटणं झालं नाही.
येत असेल
मग त्याच्यात पण मी एवढा डिमोटिवेट झालं, म्हटलं यार काय यार आता चकरा मारल्या, काय सरांशी भेटणं झालं नाही, काय नाही असं तसं.
बरं.
मग त्याच्यानंतर पण परत एकदा आलो इथं जलभूमी व्यवस्थापन संस्थेत, मग तिथं मयूर सरशी भेट झाली. मग म्हटलं हर्षद सर कुठे, मला त्यांना भेटायचं.
मग ते सरांना कॉल केला, सर म्हणे मी मीटिंगमध्ये. मग मीटिंगमध्ये असताना मी 4-4:30 वाजले इथे थांबलो, पण माझी 5-5:30ची ट्रेन असताना मग मला आणखीन थांबलं गेलं नाही. सर म्हणे की आता हे जवळ ऑफिस चालू राहील तेवढं सरांना मीटिंगमध्ये राहणं पडेल. मग त्या हेतूने मी निघून गेलो. मग म्हटलं आता जाऊ दे, आता काही हो काही नाही, आपल्याला परिपूर्ण सरांचा क्लास करायचा, इन्फॉर्मेशन घ्यायची आणि त्याच्यानंतरच पुढले काय जे आपले सूत्र राहील त्या सूत्रावर आपले विचार करायचा आणि त्याच्यानुसार आपली वाटचाल चालू ठेवायची. आता बऱ्यापैकी मी तर एवढं सांगतो सर की आता मी ते एवढं संलग्न झालो की मला माझी वाटचाल कळाली नेमकं काय, ज्या ट्रॅकवर मी भटकलो होतो आता तो ट्रॅक मला सरळरित्या कसं करायचं याच्यासाठी मला माझं पुढचं भवितव्य दिसायला. त्यासाठी पण मी तुमचा बराच आभार व्यक्त करतो सर की बाबा तुम्ही आमच्यासारख्या तरुणांना रोजगारीचं एक साधन म्हणून जी तुम्ही मोहीम चालू केली सर, ही लय मोठी मोहीम झाली सर. कारण होतंय असं की ह्या क्षेत्राबाबत समाजामध्ये लय गैरवर्तणूक चालू आहे सर आणि प्रत्येकाचं जसं तसं आहे. म्हणजे कसं आहे इथं सिस्टम अशी झाली आहे सर की जो आपला गरीब वर्ग आहे तो त्याचं मरणच आहे आत्ताच्या पिढ्याला. आणि त्याला ही शासनाची व्यवस्था म्हणजे कसं असतं सर, त्याच्यामध्ये त्याला चॉकलेटच दाखवलं जाते. मूळ हेतू त्याचा काय असतो ते त्याला समजतच नाही. ज्या पद्धतीने हे महिला बचत गटाचं सर आता 2014 पासून माझे आई चालवता बघा तेव्हा गट, मग ते तेवढं चालू त्याने एक काम वगैरे घेतलं नाही. मग मला असं वाटत होतं की बाबा गट म्हणजे काय, ते फक्त लोन वगैरेच आहे. मग त्याच्यानंतर कळालं की बाबा त्याचे पण विविध योजना असतात. बस सर, मला असं वाटतं की बरंच बोलणं झालं, आता माझ्या वेळाची पण मर्यादा मला अवलंब करणं आहे. मग कसं आहे सर, एकदा मनातल्या बोलून घेतलं, मनातल्या ज्या भावना असेल काय ते एकदा असं स्पष्ट बोललं ना माणसाचं जे मन हलकं होतं.
चला, धन्यवाद.
चला धन्यवाद. असंच सर सपोर्ट राहतो सर.
चांगलं झालं बस.